नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. तर काल सागर गावाकडे गेला होता आणि आज सकाळी माघारी निघाला होता बारामतीला. इथं बारामतीच्या जवळजवळ आल्याच्या नंतर इथं लाकडेपाशी कुठल्या तरी मित्राकडे गेला होता, गावाकडनं काहीतरी सामान आणलं होतं त्याचं, त्याला द्यायला. माघारी येताना गाडीवरून तो पडला, काहीतरी दगडावरून चाक घसरला आणि पडला. त्याच्या हाताला बरंच लागलंय. त्याने मला फोन केला होता, मामा मी गाडीवरून पडलोय. म्हणलं पटकीने तो कुठे सांग, पण तो मला काय नाही अडचण. त्याने फोटो पाठवले मला. इथं हाताला खरचटलंय, असं इथला थोडासा चट्टा गेला या. त्याला म्हणलं तिथंच थांब येतो, पण म्हणला नाही मी गाडीवरती बसलो, यायला लागलोय घरी. आता दोन तीन मिनिटात येईन सागर. इथं आल्याच्या नंतर त्याला दवाखान्यात घेऊन जातो, बघतो किती लागले. त्याला मी नेहमी सांगत असतो की सागर गाडी जरा दमाने चालवत जा, पुढं बघून चालवत जा, पण काहीतरी घडल्याशिवाय काहीतरी डोक्यात प्रकाश पडत नाही त्यांच्या. आता बघू किती लागले आणि किती नाही त्याला. आहे सागर गाडीवरनं पडलाय,
कसं काय
काय माहिती अं, गाडी घसरली वाटतं दगडावरनं, यायला लागलाय. जास्त नाही, थोडंच लागलंय. इथं हाता हाताला खरचटलं या.
लागलंय का?
हम्म.
तू आणाय चालला का मग?
हा नाही यायला लागलाय, थोडंच लागलंय या.
आणाय चाललं?
गप की आहे.
ए पूजा काय करते का?
अहो कपडे वाया टाकते हो.
सागर गाडीवरून पडलाय,
कस काय?
काय ते दगडाला घसरून पडला वाटतं, दगड आलता मध्ये, आला इथं जवळ.
कुठं आलाय ते?
पिओ
तरी मी पोराला किती वेळा सांगते नीट गाडी चालवत जा, नीट गाडी, पोरगा ऐकतच नाही.
तूच नाही, मी पण किती वेळा सांगत असतोय, शंभूला पण यांना पण.
गाडी मरणाची ताणतय.
हो, का नाही बरं वाटतं, पण असं दुखापत झाल्यावर कोण आहे का त्याला जे बघायला?
अहो लय गाडी ताणत आता पोरग.
हातात हाताने दुखापत होती का नाही? माणसं कुठं जायला जायचं नाही, जपून गाडी चालवून जपून हाणाव गाडी. मोर आलेली वाहतूक बघावा, खडं खुडं बघावं, खडं बघावं, त्यांना कळतच नाही. दचक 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 गाडी हाते मग घास
अहो सागर मरणाची गाडी ताणतो.
सागरच काय सगळीच ताणते ती गाडी, हे काय कमी करतो ते तिथनं गाडी इथं एका मिनिटात आणतोय बर चारचाकी गाडी, तिला ब्रेकच लागत नाही त्या गाडीला.
नाही अगं कंट्रोलमध्ये असते गाडी.
दमाने चालायची असते आपल्या जीवाला गाडीला जपून दम जपून चालवायची असते गाडी, हाता पायाला जपून, गाडीला जपून.
त्यांना काय वाटतं काय माहिती गाडी चालवायचं म्हणलं की.
कुठं आलाय बघ बरं, आलता म्हणला चौकात आलोया. पिहो
एवढं काय तारखेचं काम गोठा होतं त्याचं एवढं बरोबर आहे याला
नाही तसं नसतं काय, माणूस कुठल्या गोष्टी सांगून होत्यात का, दमाने चाला काय नाही फास्ट चाला.
होत नाही, पण दमाने चली लय गाडी ताणली असेल ना, आला असं एखादा खडा बिडा नसता खडा मला झाली गाडी वाकडी का पडलं, त्याला काय लागतंय.
हा हा बरं जास्त नाही लागलं, थोडंच लागलं. त्याने पाठवल्यात फोटो मला. कुठं आलाय म्हणून बघ बरं, येऊ का नाही तर ते. तर आता मी गाडी बाहेर काढतो मित्रांनो, तो आला की त्याला दवाखान्यात न्यायला. ए पूजा तिथलं सामान काढ का, पिवडीला काढ, हे इथलं ह्या गाडीवरचं काढ, हे सर माग.
काय ग पिवड्या, काय यायचं वय? येऊ घेऊ वय तुला. शेवटी पिवड्या बसलीच गाडीत. पिहो पिहू, दाजाला लागलंय बाळा, दाजायला लागलाय. ए पिवड्या, सागर आलाय, बघू.
कस काय? हा.
रताळ्या कुठं उद्योग करून घेतला बघू. आईच्या गावात. ह्या हाताला
ठीक आहे.
बाकीकडे कुठं कुठं नाही. कस काय पडला?
पण चालत चालत डायरेक्ट घसरलेलीच काय नाही.
अयो, पिवडी आतच आहे.
अशी कस काय घसरली गाडी? बोटात पण खडं घुसल्यातला का?
असं पडलं आता.
ह्या हातावर पडला का ह्या हातावर पडला? दोन्ही हाताला लागल्या.
हात टेकला. हात असं.
इथं बी लागलंय का रे?
हा?
हेच काय हेच
पायाला खरचटलंय.
पायाला. आईच्या गावात.
हो का?
बघू.
कसलं सालपाट.
हेच लागले.
हम्म. काय नाही, हा हाडकाला बिडकाला काय मुका मार बाकीचा नाही ना कुठं लागला? हे हे रक्त कशाच लागलंय? हे ह्याच लागलंय बस.
हम्म.
ही एक चट्टा आणि इथं एवढंच लागलंय ना, बाकी नाही लय लागलं?
हम्म.
हाडाबिडाला मार नाही ना लागला काय? हं, चल पट्टी करून येऊ तेवढे.
हात लावला तर होईल ह्याला.
नको, चल ते ते टिटी बिटीचं इंजेक्शन घेऊन येऊ. आयला दाखवायचं का? आये आयो, सागर आलाय.
कसं काय पडलं?
अरे गाडी घसरली हा अशीच.
आज जरा दमान चालायचं असतं बाबा.
अरे दमानीच होते.
हं?
हा, मग कसं काय गाडी असाल खड्ड्यात गेली का कशात गेली का बघ.
नाही दगडावरून.
मग थोडक्यात वाचलं उगाच, जास्त कमी काय झालं बिलं असतं तर.
चल हळद लावते त्याला कडून आता. दवाखान्यात मुलं बिलं नाही का?
आधी दवाखान्यात जाऊ दे, मग ते बघू हळद बिळदीचा.
खांद्या बिंद्याला लागले कुठं लागले का दुसरीकडे?
नाही काय इथं.
कळ का जास्त फास्ट गाडी चालवत का होतं?
गुडघ्याला गुडघ्याला
फास्ट नाही, दमानीच होते.
दमानी गाडी असल्या पडतच नाही.
हा, पण कसं का असं ना पण हं?
नाही, दमानी गाडी असल्या पडतच नाही गाडी.
अगं
तुझी गाडी कशी असती
बघू,
दगडावणी घसरली.
माहिती आहे.
पायाला बी लागले वाटो.
हम्म.
हम्म.
खराडलाय चांगला. काढभर पाय चप्पल पायातली. हे काय खराडलंय पायाला. हो.
तिकडं वर पाय, गुडगा बिडगा गुडगा
ही कसं, ही काय रगात काय लागले, ही काय लागले?
खारा चाटल्याला लागले.
जा दवाखान्यात एखादं इंजेक्शन करून ये.
चल. ही फक्त नियतीने काय सांगितलंय, संदेश दिलाय. हो, अलर्ट केलं, अलर्ट की सागर गाडीत आणू नको, अलर्ट केलंय. बस गाडीत.
कसं आहे, ही शंभू सागर सारख्या गाड्या ताना सारख्या, ह्यांना चेष्टा मजाक वाटते. ते थोडक्यात वाचले, नाहीतर बल मोठं काहीतरी उगाच झालं असतं. तर माझा जसा पाय बी मोडलाय तसं एकतर भरतीचं वय ह्याचा, भरती करायची, शरीराला काय झालं बिल म्हणजे शांतीत क्रांती करायची असते. मम्मीला सांगितलं का? मामाला? तुला खवाळत्याल नाही, तुला मामा हिथं येऊन हाणत्याल तुला तुझं. तर तर चला आता हॉस्पिटलला घेऊन जातो त्याला. काय का पुढे नको मागायला बाई, नको.
आता गाडी बघतात, आता गाडी बघ.
हा गाडीला काय झालंय का?
काय कपडे दगडाची स्लीप
खोपडे.
नाही काय
ए थांब बाबू, आलो आलो दवाखान्यात आलो बाबू.
नको बाळा, दाजीला दवाखान्यात.
सोड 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 सोड.
आज आमोशा आहे वाटतं.
लय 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 तुला सांगत होतो हे ह्याच्या आधी पण सागर गाडी.
आमोश आहे काय नाही, त्यामुळे मला काय नाही, ती गाडी पडलेलीच कळली नाही, कशी पडली हीच कळली.
अरे दमाने आमुष आहे त्यातली त्यात आज.
त्याच्यामुळे आमोशा म्हणजे आमोशा म्हणजे अजून म्हणतात काय कधीच कधीच.
ह्याच्या आधी पडला होता का तू गाडीवर ना कधी? नाही ना? पहिली वेळ असते. इथं माझा खांद्याला इथं माहिती आहे ना गोटी आलेली, ते पडलं होतं तेव्हा माझं पण असं साल्ट सोडलं होतं.
हा असं हे हा
हक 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 इथं हक इथं दिसलं का ही बघ, एक इथं हक हा चट्टा हा लागलेला आहे ना, हा चट्टा
हा गाडी तर सिंपल साधी आपली साधी रोज दहाचे स्पीड दमा.
दहाच्या स्पीडने एवढं लागत असतं का?
हा
दहाच्या स्पीडने म्हणजे माणूस जेवढा वॉक करतो तेवढ्या स्पीडने एवढं लागतं का?
मुरमाचा रोड होता मुरमाचा
अरे ती स्पीड मध्ये घसरल्या असं असं घसरत तेव्हा तेवढं लागतं. तू कच्चा रस्ता बघत नाही, डांबरे काय यायला बरं हायवे बिवेला काय हे झालं नाही, नाहीतर ना लय लय सपाकला असतं माहिती का.
लागला असता
गाड्याचा बाजार ते कुठं संजीवनीमध्ये जायचं, संजीवनीमध्ये जाऊ. संजीवनी हॉस्पिटल
हात नाही लागला, वरच्यावर लागला.
वरच्यावर लागलं म्हणून वाचलाय, हाडाबिडाला लागला असतं ना काय खरं नव्हतं मग. तर आता सागरला दवाखान्यातून घेऊन आलोय, गोळ्या वगैरे दिल्या डॉक्टरांनी. तीन दिवस खा कंटिन्यू, नाही तर दोन दिवस खाऊन तीन गोळ्या फेकून देशील हो सागर.
नाही
हा आता गाडी पण फुटली वाटतं, सागरने परत सांगितलं मला. गाडीला बघू काय काय झालंय. रामकृष्ण हरे. इंडिकेटर फुटला का? इंडिकेटर फुटला इकडं. अर नक्की तू जाऊन पडलाय का धडकलाय का काय, कसा पडलाय तू, कुठल्या अँगलने पडला होय?
ती ती मागच्या वेळेस ती ती नव्हतं ते पडलेलं ठीक आहे नाही इकडे.
हा मागच्या वेळेस पडलेली ती हिथं पडली आणि तू ह्या साईडला पडलाय का?
हां.
ही काय ह्या खोपड्या आत गेली का?
ती लाईट नाही, लाईट लाईट आहे अशीच आहे.
लाईटच आत गेली का?
खोपडे पुढं.
हां हां, खोपडी पुढं आली का?
हां.
म्हणजे त्या हाताला लागलं, ह्या हाताला लागलं, नक्की जाऊन असा पडला का असा काय गड्या? तुला कळलंच नाही कसा पडला. आज आमोश आहे, बुधबीत लागलं का?
काय ओढून त्यालाच पाहिजे.
शंभर टक्के. आज अमावस्या आहे बघा मित्रांनो, आईने सांगितलंय, मला पण माहित नाही. मग अमावस्याचा भर उन्हाचा आला गावाकडनं, आता चकवा बिकवा लागू शकतो असं मला वाटतंय. तो म्हणतोय कधी आता सागर एवढा ऍक्टिव्ह, त्याला कधी काय ना होणार,
कसं काय पडला ती?
काय त्यालाच कळलं नाही कसं पडला ते.
कुठं पडला? हा,
लाकडी.
लाकड
घसरली काय गाडी?
माहिती चालत पडली कशी.
हो हो, कोपराला कुठं लागलं?
चालत चालत पडला पलीकडं,
काय तरी लागा तुम्ही उद्या करून घेता. गुडघ्या फिडग्याला कुठं नाही ना?
काय नाही.
अंगठ्याला लागले थोडस.
मागं पुढं काय होतं गाड्या?
नाही ते मोकळा रस्ता होता म्हणून ती एक बरं झालं, म्हणजे दुसरीकडे गेलता तो हायवेला नाही पडला.
आणलं दवाखान्यात.
पिहू पिहू कुठे?
खा भाकर, भाकर खा गोळ्या.
बर जेवण कर, गोळ्या खा आणि आराम कर.
ते डोळ्यात घालायचा टुपा लाव त्याला.
ते दिल्यात औषध दिले, आता कशाला डोळ्यात घालायचं आणि काय उगं तुफान बिफान. तर चला मित्रांनो, गाडी पण तुम्ही सावकाश चालवत जावा. आता सागर चौकात थोडक्यात वाचला, मला माहिती, मी पण गाडीवरून पडलोय. हे बघा तुम्हाला इथं दाखवतो, हे जे दिसते ना इथं पण माझा असा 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 चकदा गेला होता. इथं पण बघा हाताला पण खूप लागलं होतं, डोक्याला पण लागलं होतं. म्हणजे मी पण गाडीवरून पडलोय, मला पण माहिती इथं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझा हाड मोडलंय, पाय मोडलंय. त्याच्यामुळं सागरचं मी म्हणतोय थोडक्यात त्याला समज आले की गाडीवरून पडल्यावर काय होतं. तो पहिल्यांदाच पडलाय, नॉर्मल त्याला क्रॅचेस पडल्या स्किनला, बाकी काय हाडाबिडा किंवा मुक्का मार लागला नाही आहे, जास्त घाबरण्याचं कारण नाही आहे. हॉस्पिटलला घेऊन गेलतो, इंजेक्शन दिलं, गोळ्या औषध दिलं, तर लवकरच बरा होईल. बाकी मग आजचा दिवस मला शूटिंग करायचं होतं, म्हणून चला बघूया, आज कॅन्सल करतो शूटिंग, आज घरीच थांबतो. चला thank you, bye bye.